पुढे पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. माघीतील पीओपी गणेश मूर्तीचं विसर्जन करून द्या, मंगळवारी शांततेमध्ये विसर्जन करून द्यावं, मूर्तिकार संघटना यांनी मागणी केली आहे. मूर्तिकार संघटनेच्या बैठकीमध्ये ही मागणी झालेली आहे. मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलार हे बैठकीला अनुपस्थित होते. आदेश येण्याआधीच मूर्तींची खरेदी झाल्याचं मूर्तिकार संघटनेचं म्हणणं आहे आणि वर्षभर मूर्ती मंडपामध्ये ठेवणं अशक्य असल्याचं देखील मूर्तिकार संघटनेनं म्हटलंय. सरकारनं पीओपी मूर्तीबाबत भक्कमपणे कोर्टामध्ये बाजू मांडावी असंही सांगण्यात आलेलं आहे. माघी गणेशोत्सवानिमित्त मंडळाने 26 जानेवारीलाच गणेश मूर्ती मंडपामध्ये नेऊन ठेवलेल्या होत्या आणि त्यानंतर पीओपीच्या गणेश मूर्ती विसर्जित करता येणार नाहीत असा निर्णय राज्य सरकारनं घेतला आणि त्यामुळे विसर्जनाच्या दिवशी मंडपाबाहेर काढलेल्या गणेश मूर्ती पुन्हा जागेवरती ठेवण्यात आलेल्या आहेत. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी जोडले गेलेले आहेत. शुभम, आपण पाहतोय मूर्तिकारांच्या मागण्या आहेत, त्यांनी आंदोलनाचा देखील इशारा दिलेला आहे. राज्य सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या विरोधात त्यांनी आवाज उठवलेला आहे आणि मुंबई उपनगरचे पालकमंत्री मात्र त्यांच्या बैठकीला अनुपस्थित आहेत. त्यामुळं एकंदरीतच राज्य सरकार नेमकी काय भूमिका घेणार आहे त्याकडे देखील यांचं लक्ष आहे. मात्र मूर्तिकार संघटनेच्या बैठकीमध्ये जी मागणी झाली आहे ती भविष्यामध्ये पूर्ण होईल का?
अर्थातच तेजस बघू शकतो, मागील आठवड्याभरापासून हे प्रकरण जे आहे ते समोर येताना दिसून येत आहे आणि त्यामध्ये आता पीओपी गणेश मूर्तीचं विसर्जन करू द्या अशी मागणी जी आहे मूर्तिकार संघटनाकडनं करण्यात येत आहे. खरं तर माघी गणेश उत्सव जयंती जी झाली होती आता गणपती जयंती, त्यावेळेसच जी आहे या मूर्तीचं विराजमान गणपती बाप्पा झाले होते आणि त्यानंतर आता कुठेतरी पीओपीची मूर्ती असल्या कारणाने महानगरपालिकेने विसर्जन करण्यासाठी त्यांना मनाई केली होती पीओपीची मूर्ती असल्या कारणाने.
अगदी, त्यामुळे येणाऱ्या भविष्यामध्ये राज्य सरकार ह्या सगळ्याबाबत काय निर्णय घेतोय आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करतोय का हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.